Good morning, welcome to our Satav Family blog. आज आहे आरवच्या पप्पांना जायचं आहे गिरनारला, त्याच्यामुळं त्यांच्यासाठी मी आळूवडीची तयारी करते. आणि ही आहे भोपळ घारा, हा आहे भोपळा, त्याच्या भोपळ घारा करायच्या आहेत. आणि आत्ताच उठला आहे आणि त्याला बिस्किट खायचं होतं. कसा बिस्किट खातोय आणि hi, good morning, good morning Anay, Anay good morning, good morning. <laughs> भोपळा असं मी सगळं खिसून घेतलेला आहे. सगळा भोपळा पहिल्यांदा खिसून घ्यायचा चांगला बारीक. कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये आता हे भोपळा, खिसलेला भोपळा टाकायचा आहे आणि त्याला आपल्याला शिजून घ्यायचं आहे. शिजल्यानंतर मग त्याच्यामध्ये गूळ ॲड करायचा आहे. चांगलं शिजून द्यायचं. त्याला शिजायला ठेवून देऊया आपण, चांगलं शिजून द्यायचं आहे. आळूवडी झाली आहे आणि हा भोपळा पण आता शिजला. ह्याच्यामध्ये आता गूळ टाकते. ह्याच्यातलं हे पाणी आहे ते आटून द्यायचं, मग गूळ टाकायचं, नाही तर सगळा गूळ पाघळून अजून ओलं होतं. टाकलाय गूळ. आता आता गूळ विरघळतोपर्यंतच ठेवायचा, नंतर गॅस बंद करायचा. मग गार झाल्याच्या नंतर आपल्याला तो गव्हाच्या पिठामध्ये मळून घ्यायचा आणि आपल्या पुऱ्यांटाईप करायच्या, म्हणजे त्या भोपळ घाऱ्या असतात असं म्हणतात त्याला. खूप छान लागतात त्या खायला. आता गूळ मी याच्यामध्ये ॲड केला. आता हा गूळ चांगला पाक आता थंड झाले चांगलं. आता याच्यामध्ये आपल्याला तो इकडे कढईमधून परातीमध्ये सगळं ओतून घ्यायचं. अजून गुळाचं फ्लेवर त्याच्यामध्ये असल्यामुळे पातळच आहे जरा. आता ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ आपण टाकून घेऊया. गव्हाचं पीठ हे लागेल तसेच टाकायचे, जास्त कॉन्स्टंटली नाही टाकायचं, कमीच टाकायचं जरा.
असं पीठ मळून घ्यायचं. जास्त घट्ट पण नाही मळायचं आणि जास्त पातळ पण नाही. घट्ट मळलं की मग त्या पुऱ्या कडक होतात. त्याच्यामध्ये गूळ असल्यामुळे चिकटपणा जास्त असतो, त्याच्यामुळे जसं लागेल तसंच गव्हाचं पीठ त्याच्यामध्ये वापरायचं. आता हे मी असा गोळा मळून ठेवते आणि हा गोळा 15 मिनटं तसंच ठेवायचा. त्याच्यानंतर त्याचा आपण पुऱ्या लाटू शकतो. थोड्या वेळ अनईचं मी जन्माष्टमीचं थोडेसेच फोटो काढले, त्याचं शूट केलं. तो काही फोटो काढून देत नव्हता, पण तरी पण मी थोडेसे त्याचे फोटो काढले. कसा दिसतोय कृष्णा. त्याच्यानंतर मी त्याला दही खायला दिलं, पण त्याला पहा कसं होतं आहे, दह्याने खूप आंबट होतं, त्याच्यामुळे त्याचे एक्सप्रेशन बघा कशा देतोय तो. पण तरी पण त्याने ते दही खाल्लं आणि त्याचा तो एक व्हिडिओ बनवायचा होता, तो मी बनवला. कसा स्माईल करतोय.
आमच्या इथे निघालाय साप. तो आता सापडन तेव्हा. तो कुठं गायब झालं काय माहिती.
आणि ह्या खूप घाबरतात साप.
आता मीनाताई म्हणतात की आता आमच्या इकडे आला तर काय करायचं? काय नाही होत.
आजी कुठे गेला साप सांगा?
मी नव्हतेच ना बाई इथं.
नाही पाहिला का तुम्ही?
नाही.
सगळी म्हणतात कोबरा आहे, लय मोठा आहे. श्रावण महिना आहे.
जबरदस्ती पकडून आपण बिचारा पाहिली नाही आपण.
मी बी नाही पाहिलं.
तसं आलं आता काय.
केवढा होता तो?
जाऊ दे आता, नाही सापडत. काय घातलाय?
याच्यात गेला म्हणजे खाली त्याला सांगा, असं शांत झालं की ते बाहेर येईन बरोबर.
त्या आवाजाने आता येत नसेल.
ते फोडल्यावर पण येईन ना ते.
हा, आवाजामुळे येणार नाही ते बरोबर.
निघनवरी पण पांगल्यावर निघतो तो.
तुम्ही आता जिकडे तिकडे जा, तिथून फक्त ध्यान ठेवा, बरोबर येईन ते.
कुठे गेलं रे? आतमध्ये गेला का?
ते पोरांनी नीट उचललं ना, उचललं.
आतमध्ये.
मी साप
हाय मित्र, बारकच आहे.
बघ, जा घेऊन ये मग त्याला.
शाळेत कोणतं एवढे एवढे साप पकडते.
कोबरा आहे बरं का, लय मोठा आहे.
कोण?
हो का, मग जा घेऊन ये पण.
तू का? तू का?
ते अमोलचं पोरगं ना.
तू आहे. मला वाटलं तू.
अमोलचं पोरग चालू होतं बघा आता, ते
त्याला
मला वाटलं
चालत.
काय म्हणलं?
तुमच्या मनातलं त्याला कळते होय.
नाही नाही, देवाचं घर. हा हा.
येईन ना मग पटकेन बाहेर.
म्हणून
बडबड चालू आहे म्हणून नाही. बाई तुम्ही ते पाय दिला तेव्हाच उचलाय बरं होता पटकेन.
पिल्लं झाले. ते म्हणते पिल्लं झाले.
बाई येरीत घाबरला असेल.
आणि मग काय तसलं असल्याशिवाय ते इथं कुठतरी ते गेलेलं दिसतंय.
असं ना असं
8-10 दिवसाची जन्मले म्हणते.
अयो
काय बोलताय?
गेलेलंच आहे.
गप्पा.
हा नाही.
ते म्हणलं की आठ
मग त्याच्यात मदर आणि फादर बी असतील का इथं?
मग का
काय करणार आहे? गावलेला गेला, हातात गावलेला असं चांगला धरला असता पटकन तर गेला.
दुपारी दुपारी तुला
मला वाटलं ते स्वप्नीलाचा
हसत नाही ते, आजारी आहे, आजारी.
मागचा पण आता चप्पल लावली होती तुम्ही.
इकडे चालली माझी पॅकिंग आणि ह्यानी अख्खा चॉकलेटचा बॉक्स घेतलाय हातात आणि कसा चॉकलेट खातोय. नो अनय, एकच खायची, एकच खा, एकच घे, बाकीच्या भरून ठेव. हो, भरून ठेव. शूट केलेला गंधसुद्धा नाही काढून दिला त्यांनी, त्याला खूपच आवडलं, त्याच्यामुळे त्यांनी तसंच ठेवलं. हे बा, चॉकलेट कसा भरतो एकदम. गुड बॉय, गुड बॉय. एकच खाणार ना तू? एकच खाणार बा. हां, चॉकलेट काय आहे ते? काय आहे ते? मोठ्याने बोल, काय बेबी? चॉकलेट. <laughs> आत्ता चांगला बोलायला लागलाय तो. कुठे चालला? अशा पुऱ्या लाटून घेतल्यात मी आणि ह्या आता लाटतीये आणि एवढ्या लाटायच्या. आणि तेल आपलं आता गरम झालेलं आहे. आता या तेलामध्ये मी ही पुरी सोडते. पुरीला असा ब्राऊन कलर येस तोपर्यंत तळायच्यात, मग त्या चांगल्या तळल्या जातात. आणि जास्त पण वेळ तळायच्या नाही, कारण त्या कडक होतात. गूळ असल्यामुळे जास्त वेळ बारीक गॅसवर ठेवला तर ते कडक होऊन जातात. आणि मी इथं पुऱ्या तळतीये आणि इकडे पहा काय चालले. अरे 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 अरे, लागल तुला, लागेल. अशी दिवसभर खटपट खटपट घरात चालू असते नुसती. बा, काय चाललंय? धडकशील तू, धडकशील, धडकशील. रुसून तर इतका बसतो. डिश घे, डिश घे, डिश घे. हे पहा, पुरी देत नाही म्हणून रडतोय. हे घे, हे घे, हे घे तुला पुरी. हे घे, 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 घे ना पुरी, घे. त्याला खायची पुरी, ती खूप गरम आहे, पण तो ऐकतच नाही. धर, हे घे, घे, खा पुरी, खा. डिश देऊ? डिशमध्ये मागतोय, एवढी मोठी नाही. हे घे, हे घे डिश, ठेव पुरी. जा, कशी आहे मला सांग. छान छान अनय, छान छान. कशी आहे पुरी? आणि पुरी कशी आहे? छान छान आहे. <laughs> त्याला खूप आवडली वाटतं. कसा खाते.
छान छान करतो तू, बापरे, छान छान. अजून देऊ तुला पुरी? देऊ. नौटंकी आहे खूप, नौटंकी बेबी अनय. भोपळ घाऱ्या आता ह्या पुऱ्या तयार आहेत, भोपळ घाऱ्याच्या पुऱ्या. आणि आता हे तेल गरम आहे त्यात, तोपर्यंत ह्या वड्या पण मी केल्या होत्या ना, त्या पण तळून घेते आता. ती बनवायला टाकलेली स्लिपवेलची, आता आली आमची फायनली. अनय, अनय कसा बघतोय.
काय नाही तुझं ओके ना?
ओके ओके, चांग दिली होती तशीच की सेम. काय आहे? पळ पळ लवकर बघायला जा, जा पटकन. अरे का रुसून बसला? ये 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 ये, मी चाल. लाईट लावा की.
सोनाली काय?
नवीन गादी आणल्या आणल्या. इकडे बघा काय चाललंय. अनय काय आहे? खुश झालाय खूपच नवीन गादी टाकल्यामुळं. डान्स करतो तू. काय होतं याला? आरव येईल म्हणून पटकेने निघून चाललेत. आरव रुसून बसणार आहे आता, खूप रडणार आहे आरव. बघा आता त्याला काय सांगू मग. तुझे पप्पा गेले आणायला फिरायला सोडून, तुला नाही नेलं, तुला नाही नेलं रे, एका पोराला नाही नेलं.
आरवने दरवाजा उघडला आणि मम्मीने त्याला प्रॉमिस केलं की नाही का त्याच्या पप्पांसोबत बोलायचं नाही कुणीच. आणि तू तू बोलणार का तुझ्या पप्पांसोबत? नाही म्हणतोय.
तर आरवला आहे उद्या हॉलिडे. आरवचं झालंय जेवण आणि तो बघतोय TV.
3 दिवस आहे.
किती दिवस हॉलिडे?
3 डेज.
कस काय 3 डेज सांग बरं.
उद्या इंडिपेंडन्स डे, उद्या सुट्टी आहे.
हां.
परवा सॅटर्डे आणि त्याच्या परवा संडे.
हां, 3 डेज सुट्टी, मग तुझी मज्जा आहे ना.
हो.
मग आता तू TV पाहतोय, आता उद्या होमवर्क करायचा मग. ओके. हां, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बाय.